आलो आहोत आता शुक्लकुंडाच्या इथे. रमणीय असे व शुकमुनींनी या ठिकाणी तप करून हे पावन झालेली भूमी असं शुक्लकुंड, शुक्लतीर्थ असे या परिसराला आहे म्हणतात. वरतीच थोड्या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला श्री गणपतीचे व शंकराचे असे दोन मंदिरे लागतात, पण ते बंद असल्यामुळे आपलं फक्त दर्शन शुक्लतीर्थाचं दर्शन झालेलं आहे. आपण पाहत आहोत शुक्लतीर्थ. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. आपला कृष्णा नाईक.